किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केलेले शिवप्रतापाचे भव्य शिल्प विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी उभे करा, अशी मागणी प्रतापगड किल्ला प्राधिकरणाचे सदस्य माजी आमदार नितीन शिंदे यांनी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे केली आहे. माजी आमदार नितीन शिंदे यांनी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहामध्ये वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची भेट घेऊन निवेदन दिले. किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून वध केला, त्या ठिकाणी अफजल खानाच्या थडग्याभोवती झालेले दर्ग्याचे अतिक्रमण काढून टाकण्याचा निर्णय सरकारनं घेतला. शिवप्रतापभूमी मुक्ती आंदोलनाच्या वतीनं माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वात अफजल खानाचे उदात्तीकरण थांबवावे आणि अतिक्रमण काढून टाकून अफजल खानाचे थडग्याचे शेजारी शिवप्रतापाचे भव्य शिल्प उभे करावे म्हणून गेले वीस वर्ष लढा चालू होता. माजी आमदार नितीन शिंदे यांनी अफजलखान थडग्याच्या परिसरात शिवाजी महाराजांच्या अफजलखान वधाचे म्हणजेच शिवप्रतापाचे भव्य शिल्प सरकारने उभे करावे अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे केली होती. सरकारने शिवप्रतापाचे शिल्प उभे केले नाही तर अफजलखानाच्या थडग्याचे पुन्हा उदात्तीकरण होऊ शकते अशी भीती माजी आमदार नितीन शिंदे यांनी मुख्यमंत्री आणि मंत्री लोढा यांच्याकडे व्यक्त केली होती. ती मागणी सरकारने मान्य करून पर्यटन विभागामार्फत सदरचे शिल्प बसवण्याचे काम हाती घेतले आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे पुढे म्हणाले की शिल्पकार दीपक थोपटे, पर्यटन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामध्ये समन्वयाचा अभाव आहे. त्यामुळे हे भव्य शिल्प बसवण्यामध्ये अधिकचा वेळ लागत आहे. तरी आपण हा समन्वय साधावा. शिल्प उभारण्यासाठी लागणारा चौथरा तातडीनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पूर्ण करून घ्यावा. तसेच जे जे स्कूल ऑफ आर्ट्स यांच्या मार्गदर्शनाखाली शिल्पकार दीपक थोपटे यांच्याकडून शिल्प देखील लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यात यावे. अफजलखान वधाचे शिल्प बसवण्याच्या कामामध्ये आचारसंहितेची अडचण येऊ नये. त्यामुळे विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवप्रतापाचे भव्य शिल्प उभे करावे अशी मागणी माजी आमदार नितीन शिंदे यांनी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे केली आहे. माजी आमदार नितीन शिंदे यांनी स्वतः त्यांच्या सहकार्यासह पुण्यातील एम I D C येथे शिल्पकार दीपक थोपटे यांच्या कारखान्यात जाऊन शिल्पाची पाहणी केली आणि सदरचे शिल्प लवकरात लवकर पूर्ण करावे अशा सूचना शिल्पकार थोपटे यांना केल्या. मंत्री मुनगंटीवार यांचे विशेष कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी संबंधित सर्व यंत्रणांना संपर्क साधून आचारसंहिता लागण्यापूर्वी शिवप्रतापाचे भव्य शिल्प किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी बसवण्यात यावे असे आदेश व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे झालेल्या बैठकीमध्ये दिले आहेत.